नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर चरित्र सारामृत ग्रंथाचे मिरजगी येथे प्रकाशन. शिवभक्तीचे सखोल दर्शन घडवणारा ग्रंथ, महेश इंगळे यांचे प्रतिपादन. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर यांची शिवभक्ती सर्वश्रुत आहे. त्यांच्या जीवनचरित्रावर आधारित शिवयोगी श्री सिद्धरामेश्वर चरित्र सारामृत हा ग्रंथ म्हणजे श्री सिद्धरामेश्वरांच्या शिवभक्तीचे सखोल व भावपूर्ण वर्णन करणारा अमूल्य साहित्य ठेवा असल्याचे प्रतिपादन श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे चेअरमन तसेच भारतीय जनता पार्टीचे विद्यमान नगरसेवक महेश इंगळे यांनी केले. मकर संक्रांतीच्या निमित्ताने तालुक्यातील मिरजगी येथील श्री सिद्धरामेश्वर मंदिरात या ग्रंथाचे प्रकाशन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे व मान्यवरांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना महेश इंगळे यांनी ग्रंथाच्या धार्मिक, सांस्कृतिक व भक्तिपर महत्वावर प्रकाश टाकला. कार्यक्रमाच्या प्रारंभी महेश इंगळे व प्रथमेश इंगळे यांनी श्री सिद्धरामेश्वरांचे दर्शन घेतले. त्यानंतर श्री सिद्धरामेश्वर देवस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी महादेव निंबाळ, मलकारी निंबाळ, सिद्धरामेश्वर देवस्थानचे अध्यक्ष बंडप्पा निंबाळ, लक्ष्मण पाटील, काशीनाथ निंबाळ, सरपंच सिद्धाराम पुजारी, दशरथ लोंढे, नितीन जाधव, गोपीचंद लोंढे, विलास पवार, भूताळ मेंदर्गी, सिद्धाराम निंबाळ, दर्शन घाटगे, आदित्य गवंडी, समर्थ स्वामी, सुनील पवार, उदय जमगे, आकाश सुंगीकर यांच्यासह पंचक्रोशातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.